महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त धनंजयजी मुंडे साहेब युवा मंच शिर्डी यांच्या वतीने कोऱ्हाळे येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेतील 18 गरीब विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले.
महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते धनंजयजी मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त धनंजयजी मुंडे साहेब युवा मंच शिर्डी यांनी साईबाबा मंदिरात सामूहिक सत्यनारायण महापूजा तसेच वृक्षारोपण करून कोऱ्हाळे येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेतील 18 गरीब विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. त्यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक तसेच शाळेचे मुख्याध्यापक पवार सर तसेच धनंजयजी मुंडे साहेब युवा मंचाचे अध्यक्ष विशाल भडांगे, अतुल शेठ, प्रकाश गोंदकर, निखिल चौगुले, कृष्णा मुर्तडक, अनिल शिरसाट, सागर भिंगारदिवे, प्रसाद चिते, रोहित बनकर, निखिल चौगुले, विकास चोरमुडे यावेळी उपस्थित होते.
आदरणीय नामदार राज्याचे विरोधी पक्षनेते धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही 2 दिवसात आधी साईबाबांना अभिषेक व सत्यनारायण महापूजा करून साहेबांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो त्यासाठी साहेबांना सत्यनारायण महापूजा करून पूजा घालण्यात आली. त्याचप्रमाणे आमचे श्री कोऱ्हाळे येथील धनंजयजी मुंडे साहेब युवा मंचचे सर्व सदस्यांनी की कोऱ्हाळे येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूल ही शारदा विद्यालयाला काही गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व ड्रेस वाटप करण्यात आला. असे विविध उपक्रम इथून पुढे शाळेला जे सहकार्य लागेल धनंजयजी मुंडे साहेब युवा मंचच्या वतीने त्यांना सहकार्य करण्यात येईल असे मी बोलतो.
आज धनंजयराव मुंडे युवा मंच शिर्डी शहर आमच्या या मंचाच्या वतीने दरवर्षी धनंजय मुंडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नेहमी नवनवीन उपक्रम राबवत असतो. तर आज आम्ही या वाढदिवसाच्या निमित्ताने न्यू इंग्लिश स्कूल कोऱ्हाळे या ठिकाणी गरीब विद्यार्थी जे आहेत 5वी ते 10वीपर्यंतचे दोन तुकड्यांमधले 12 ते 13 विद्यार्थी मुलं आणि 5 विद्यार्थी आणखी एक्स्ट्रा असे 18 ते 20 जणांना आम्ही गणवेश वाटप आणि वह्या पेन यांचं वाटप केलेलं आहे. या शाळेचे आम्ही मी माजी विद्यार्थी असल्यामुळे आमचं अधिकच भावनिक नातं या शाळेचे असल्यामुळे आम्ही या शाळेत हा उपक्रम घेण्याचा निश्चित केलेला आहे.
आमच्या विद्यालयामध्ये धनंजयराव मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमच्या विद्यालयाला त्यांच्या ग्रुपने 18 विद्यार्थ्यांना कपडे गणवेश वाटप केलेलं आहे. तर त्या सर्व सदस्यांचं विद्यालयाच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो.
बनसोडे आबासाहेब संजय, इयत्ता 9वी, तुकडी अ. माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल कोऱ्हाळे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
काय भेटलं तुला आज?
मला या भाऊंच्या वाढदिवसाकडून शाळेकडून मला ड्रेस भेटला आहे.
प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडेसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास, शिर्डी.
अकोले तालुक्यात वाळूचा व्यवसाय तेजीत आला असून गणोरे येथील